दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूरच्या पूर्व भागातील निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित रामुलम्मा नागप्पा माणेकरी प्राथमिक शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीची सभा उत्साहात पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी कृष्णाहरी सुलेगाव हे होते. प्रारंभी प्रस्तावनेतून मुख्याध्यापक संतोष फरड यांनी विविध समितींची कार्य यांची माहिती दिली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी तुषार शिंगे तर उपाध्यक्षपदी श्रुतिका चिंताकिदी यांची निवड करण्यात आली. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थी सुरक्षा समितीपदी निवड झालेले ॲडव्होकेट आकाश शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. एकंदर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचा विश्वास देत सभा संपन्न झाली. यावेळी तंबाखू मुक्ती आणि मतदार जागृतीची शपथ देण्यात आली.
या शालेय समितीमध्ये, शाळा व्यवस्थापन समितीमध्ये जे काही या ठिकाणी दिलेले, म्हणजे मागच्या वर्षी जे दिलं होतं त्याच्यामध्ये थोडासा बदल करून आता मी वाचून दाखवलेला जो बदल आहे तो त्या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि त्याचप्रमाणे या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये शिक्षक प्रतिनिधी म्हणून गेल्या वर्षी आपण मुनकंपल्ली मॅडम यांची निवड केली होती, तेच राहणार आहेत. स्थानिक प्राधिकरण सदस्य. शपथ घेतो की तंबाखू, जर्दा, खर्रा, धूम्रपान यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर ह्या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे घर आणि माझा आजूबाजूचा परिसर तंबाखूमुक्त राहावा. इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा त्याग करावा यासाठी मी प्रयत्न करीन. माझे घर, माझे गाव, माझे शहर आणि माझी शाळा आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त बनवेल. जय हिंद.
मध्ये कायम करण्यात आला. तिसरा विषय होता माता पालक शिक्षक संघासाठी 2024-25 या सालासाठी नवीन पदाधिकारी व कार्यकारी मंडळाची निवड करण्याबाबत. तर माता पालक शिक्षक संघामध्ये पूर्ण म्हणजे हा संघ पूर्ण मुलींच्या प्रश्नासाठी हे केलेला, तयार केलेला आहे.
या सभेचं सूत्रसंचालन सुवर्णा शिवगुंडे यांनी केलं तर आभार रेखा बोबे यांनी मानले. या सभेला पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.